नाशिकरोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीनिमित्त यावर्षी 40 फूट उंचीचा देखावा उभारण्यात येणार आहे. या देखाव्याचे उद्घाटन सोहळा 25 मार्च रोजी करण्यात आला. यावेळी देणगीदार व मान्यवरांचा सत्कार करून श्रीफळ फोडून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या देखाव्याचे स्वरूप हे मनुस्मृती दहन आणि महाड येथील चवदार तळे या प्रसंगाची दोन शिल्पे असणार आहेत. मुंबईतील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिस्कर यांच्यासह 140 कामगार देखाव्याचं काम करणार आहेत. 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी तो खुला करण्यात येईल, असं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
यावर्षी समितीने जो मला अध्यक्षपदाचा मान दिला, जो युवा पिढीला समोर येऊन काम करण्याचा जो मान दिला, त्याचा मी त्या समितीचे आभार मानतो व समितीला एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वास पुरेपूर पूर्ण करेल. जयंती तितक्याच थाटामाटात व मस्तीत पण शिस्तीत आम्ही ती पार पाडू व जो यावर्षीपासून आम्ही एक उपक्रम चालू केलेला आहे 18 तास अभ्यास उपक्रमाचा, जसं उपाध्यक्ष यांच्या साथीने, तो येत्या 11 एप्रिल रोजी आपले बुद्धविहार इथे होणार आहे. तर मी तमाम भीमसैनिकांना व युवा पिढीला एक सूचित करतो की तुम्ही समोर या, समोर येऊन बाबासाहेबांची जयंती खूप मोठा साजरी करू व आपण व प्रबोधात्मक पद्धतीने तिला एक स्वरूप देऊ.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आनंद सोनवणे, समाजरक्षक अर्जुन पगारे, नाशिकरोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, ज्येष्ठ नेते फकीरराव जगताप, माजी नगरसेवक संतोष साळवे, जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, सुचित्रा गांगुर्डे, उद्धव खैरे, संजय भालेराव, सनी वाघ, भरत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठाडे, समीर शेख, दिनेश दासवानी, रामभाऊ वानखेडे, किशोर खताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संजय भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, संतोष पाटील, सागर जाधव, प्रवीण बागुल, रत्नाकर साळवे, कुणाल कांबळे, नयना वाघ, शांताबाई पगारे, विमलाबाई तडवी आदींसह भीमसैनिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.